न नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव पुष्कर सुनील कुलकर्णी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पश्चिम आफ्रिकेतील सेनेगल या देशाच्या इतिहासाविषयी माहिती सांगणार आहे. सेनेगल या देशाचे नाव तेथील पूर्व व उत्तर भागातून वाहणाऱ्या सेनेगल नदीच्या नावावरून पडलेले आहे. सेनेगल नदी ही सेनेगलच्या उत्तर आणि पूर्व भागातून वाहते. सेनेगलमध्ये प्राचीन काळापासून अनेक आदिवासी जमातींचे वास्तव्य होते. ते दगडी रेखीव गोलाकार आकृत्या तसेच लाकडी मुखवटे बनवत असत. त्यांची ती संस्कृती होती. तिथे फुला, सुरा, जो जोलो तसेच वॉलॉफ किंवा जोलॉफ अशा अनेक स आदिवासी जमाती तिथे वास्तव्यास होत्या. तिथेपैकी वॉलॉफ ही एक प्रबळ जमात मानली जात होती. तिथे इसवी सनाच्या आठव्या शतकात ताकरूर या साम्राज्याची स्थापना झालेली होती. ताकरूर आणि वॉलॉफ ही दोन प्रबळ राज्ये तिथे अस्तित्वात होती. ताकरूर आणि वॉलॉफ या या राज्यांचा घाना देशातील साम्राज्याशी संघर्ष होत होता. घाना आणि ताकरूर या दोन राज्यांमध्ये अनेक वेळा संघर्ष झालेला होता, युद्धे झालेली होती. इसवी इसवी सनाच्या आठव्या शतकात ते अकराव्या शतकापर्यंत ताकरूर साम्राज्य हे प्रबळ होते. इसवी सनाच्या दहाव्या शतकाच्या अखेरीस अकराव्या शतकाच्या सुरुवातीला मोरोक्कोमधील अल्माविड या अरब घराण्याशी तिथे त्यांचा व्यापार वाढू लागला व त्यांच्याशी त्यांचा संबंध आला. त्यांचे त्यांच्याशी घनिष्ठ संबंध निर्माण झाले. त्याच्यामुळे तेथे इस्लामचा प्रसार झाला. त्यामुळे इस्लाम हा सेनेगलचा हा प्रमुख धर्म बनलेला आहे. कालांतराने ताकरूर व वॉलॉफ ही दोन्ही राज्ये काही काळासाठी माली साम्राज्याचा भाग बनले. माली सा साम्राज्याच्या अधि माली साम्राज्याच्या आधिपत्याखाली हा प्रदेश आला. सेनेगल काही वर्ष माली साम्राज्याच्या आधिपत्याखाली होता. इसवी सन तेराशे पन्नास साली वॉलॉफ किंवा जोलॉफ साम्राज्याने आपले स्वातंत्र्य माली साम्राज्यापासून घोषित केले व सेनेगलच्या बहुतांश प्रदेशावर आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. तेथील अनेक मा राज्ये ही वॉलॉफ साम्राज्याची मांडलिक राज्ये बनली. ही ती अनेक वर्ष म्हणजे सुमारे दोनशे ते तीनशे वर्ष वॉलॉफ साम्राज्याच्या अंतर्गत स्वायत्त राज्य म्हणून काम करत होती. इसवी सनाच्या चौदाव्या शतकात सेनेगलचा युरोपियन व्यापाऱ्यांशी संपर्क आला. युरोपियन देशांबरोबर त्यांचे व्यापारिक संबंध निर्माण झाले. त्यांचा व्यापार अनेक युरोपियन देशांबरोबर चालत असे. तेथील पकडून आणलेल्या गुलामांचा तेथे व्यापार युरोपियन देशांबरोबर चालत असे.
त्याचवेळी वॉलॉफ रा साम्राज्याची केंद्रीय सत्ता ही मांडलिक राज्यांमुळे दुर्बल होत होती. किनारी प्रदेशातील मांडलिक राज्ये ही केंद्रीय सत्तेपेक्षा अधिक प्रभावी, प्रबळ बनू ला सामर्थ्यवान बनू लागलेली होती. त्याच्यामुळे वॉलॉफ साम्राज्याची केंद्रीय सत्ता ही दुर्बळ होत होती. इसवी सनाच्या सोळाव्या सतराव्या शतकात तिथे युरोपियन देशांचा प्रभाव वाढू लागला. युरोपियन देशांनी तिथे राजकीय हस्त हस्तक्षेप करण्यास सुरुवात केली. वॉलॉफ साम्राज्याची शकले होण्यास सुरुवात झाली. वॉलॉफ साम्राज्याचा ऱ्हास होण्यास सुरुवात झाला. त्याचा फायदा घेऊन आपापसात व्यापारासाठी स्पर्धा करणाऱ्या युरोपियन देशांनी, विशेष करून फ्रेंचांनी तिथे आपले राजकीय वर्चस्व निर्माण करण्यास सुरुवात केली. तेथील अनेक किनारी प्रदेशातील मांडलिक राज्यांचा फ्रेंच सैन्याने पराभव केला. हळूहळू संपूर्ण सेनेगलवर फ्रेंचांचे आधिपत्य निर्माण झाले. त्यांनी वॉलॉफ साम्राज्याचा पराभव केला. इसवी सनाच्या सतराव्या शतकात तिथे फ्रेंचांनी आपले पूर्ण बस्तान बसवलेले होते. इसवी सनाच्या पहिल्या महायुद्धापर्यंत तसेच दुसऱ्या महायुद्धापर्यंत सेनेगल ही एक फ्रेंच वसाहत बनून राहिलेली होती. एकोणीसशे साठ साली सेनेगलला फ्रेंचांपासून स्वातंत्र्य मिळाले. कालांतराने राजकीय अस्थिरता यांमुळे सेनेगल हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला होता व आता सेनेगल हा आता हळूहळू से प्रगतीपथावर आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.